सातारा जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त सुनील तात्या काटकर मित्र समूह व राजेंद्र बर्गे पाटील, सुवर्णा पाटील यांच्या वतीने वळसे येथील एहसास मतिमंद मुलांच्या शाळेत मोफत नेत्र तपासणी शिबिर, अन्नदान व संगीत मनोरंजनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सातारा नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा रंजना रावत, गीतांजली कदम, अश्विनी पुजारी, सुवर्णाताई पाटील, धनश्री बगाडे, संग्राम बर्गे, महेश गाडे, सागर भोसले, फिरोज मुलानी, विकास पवार, शरद इंगळे, मंगेश गोडसे, तात्या सावंत, सिद्धार्थ ठक्कर, संजय थोरात, शीतल थोरात, तारका केंडे, अशोक जगताप, राजेंद्र मोहिते, तात्या सावंत मित्र परिवाराच्या उपस्थितीत केक कापून छत्रपती उदयनराजे भोसले यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. मै हूँ डॉन या गाण्यावर एहसास मतिमंद मुलाच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी चांगलाच ठेका धरला होता.
महाराजांच्या वाढदिवसा दिवशी असे चांगले कार्यक्रम होणे म्हणजे एक खरंच स्तुत्य उपक्रम आपण राबवतोय. समाजाला आपण काहीतरी देणं असतो, तर या माध्यमातून आपण जे जे कार्यक्रम घेत असतो त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून उदयनराजे भोसले यांचा वाढदिवस आपण एक चांगल्या पद्धतीनं साजरा करत असतो. या सगळ्या गोष्टींचा आम्हाला सगळ्यांना अभिमान वाटतो. या शाळेतील विद्यार्थी, मला वाटतं आम्ही प्रत्येक वर्षी या दिवशी इथं येतो आणि या शाळेतील विद्यार्थ्यांना जो वेगवेगळ्या पद्धतीनं कुठल्या छोट्या मोठ्या गोष्टींची मदत करता येते त्या मदतीचा हातभार या शाळेला लावण्याचा प्रत्येकजण प्रयत्न करत असतो. येणाऱ्या भविष्यकाळामध्ये असेच आमच्या हातून चांगले काम या शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी कुठेतरी व्हावं ही भावना व्यक्त करते. आणि या कार्यक्रमासाठी आम्हाला सगळ्यांना तुम्ही बोलावलं, त्यानिमित्तानं तुमची भेट झाली, या सगळ्या गोष्टींचा आनंद होत आहे. आणि महाराज साहेबांचा वाढदिवस अशा चांगल्या कार्यक्रमांनी व्हावा ही अपेक्षा व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.
महाराजांच्या वरती प्रेम असणारे आमच्या माजी नगराध्यक्षा सौ रंजनाताई यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करतोय.
आदरणीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेल्या माझ्या सहकारी आदरणीय गीतांजली कदम, अश्विनी पुजारी, त्याचबरोबर नेहमीच राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये मला सहकार्य करणारे आमचे राजू पाटील, त्याचबरोबर वकील साहेब आमच्या पवार, उपस्थित स्टेजवर सर्वच मान्यवर, त्याचबरोबर आमच्या भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष, सर्वच मान्यवर उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज महाराजांचा वाढदिवस आणि वाढदिवसाचं औचित्य साधून आज हा उपक्रम आमच्या सहकारी, मला नेहमीच माझ्याबरोबर असणाऱ्या सुवर्णाताई पाटील यांनी आणि राजू पाटील यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्याबद्दल त्या दोघांना मी धन्यवाद देते. कारण समाजामध्ये काम करत असताना तळागाळापर्यंत पोहोचण्याचं काम सुवर्णा पाटील आणि राजू पाटील करतात असं मी निश्चितपणाने सांगेन. कारण कालच महाराजांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं चिंचनेर वंदन येथे जो कार्यक्रम आयोजित केला होता तो अतिशय चांगला आणि स्तुत्य उपक्रम होता असं मी म्हणेन. कारण शासनानं जो जी आर काढलेला आहे की महाराष्ट्रामध्ये विधवा प्रथा बंद झाली पाहिजे, परंतु ही विधवा प्रथा बंद करण्याचं काम कुठल्याच प्रकारे होत नाही. परंतु हे काम सुवर्णा पाटील सातत्याने प्रत्येक गावामध्ये जाऊन पोचवून करतायत, त्याचा मला खऱ्या अर्थानं आनंद होतोय. त्या एहसास मतिमंद शाळेचं आणि माझं एक वेगळं नातं आहे, कारण मी या भागातीलच आहे, शेंद्रे भागातीलच. ज्यावेळेस जुनी शाळा इथं काढली तेव्हापासून मी या शाळेमध्ये येते आणि ज्या काही अडीअडचणी होत्या त्या महाराज साहेबांच्या माध्यमातून सोडवण्याचा आम्ही सातत्याने प्रयत्न केलेला आहे. मग तो जागेचा प्रश्न असेल, इतर कुठले प्रश्न असतील, ते आम्ही नेहमीच सोडवलेले आहेत. आणि दरवर्षी या कार्यक्रमाला येऊन एक वेगळा आनंद आम्हाला मिळतो. या मुलांच्या चेहऱ्यावरचे हास्य बघून आम्ही सगळं जे काय आमच्या काय मनामध्ये शंका कुशंका असतात ते आम्ही विसरून जातो. कारण या मुलामध्ये येऊन त्यांच्यामध्ये रमणं हा एक अतिशय चांगला उपक्रम आहे असं मी समजेन. आणि महाराजांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं असे उप-, उपक्रम घेणं हे खरं तर काळाची गरज आहे. कारण छत्रपतींच्या काळामध्ये असे उपक्रम नेहमीच होत होते, तसेच उपक्रम यामध्ये आपण घेत आहोत. मी निश्चितपणाने या शाळेच्या संस्थेला असं सांगेन की ज्या काही अडचणी असतील, जे काही प्रश्न असतील ते खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या माध्यमातून आपण सोडवण्यासाठी प्रयत्न करूया. तुम्ही तुमच्या काय मागण्या असतील त्या आम्हाला मागा, आम्ही देण्याचा प्रयत्न करूया. कारण जिथं कुणी पोहोचत नाही तिथं महाराज साहेब नेहमीच पोहोचतात आणि अशा लोकांचीच सेवा महाराज साहेब करतात. तर तुमचीही सेवा करण्याची महाराज साहेबांना संधी द्या. आम्ही सगळे कार्यकर्ते तुमच्या बरोबर आहोत. असंच आपण सगळ्यांचं प्रेम, आशीर्वाद कायमस्वरूपी महाराज साहेबांच्या पाठीशी ठेवूया आणि त्यांना राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये चांगलं त्यांच्या हातून काम घडावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करूया. आणि पुन्हा एकदा महाराज साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना शुभेच्छा देऊया. त्याचबरोबर आम्हाला बोलवलं, आमचा जो मान सन्मान केला त्याबद्दल दोन्ही संस्थेच्या लोकांना मी धन्यवाद देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मागच्याच आपल्या एकोणीस तारखेला शिवजयंतीचा कार्यक्रम झाला. ताई आम्ही आणि सुवर्णताई या कार्यक्रमासाठी उपस्थित होतो. अतिशय आपल्या मुलांना डान्स करता येत नाही येणार नाही व त्या अफजलखानाचा वध अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी कार्यक्रमाचं नियोजन केलेलं होतं. आणि ताई तुम्ही म्हणला जिथं कमी तिथं आम्ही, जिथं कमी तिथं आम्ही. परवा दिवशीच्या कार्यक्रमाच्या निमित्त आम्हाला एक मागणी केली आहे शाळेनं, थोरात मॅडम असतील, मॅडम असतील, त्यांनी या शाळेसाठी आपण सर्व सुनील तात्या असतील, आमचे आपले महाराज साहेब असतील, आपण सर्वजण त्यांना हक्काची शाळा मॅडम त्यांनी मागणी केलेली आहे. तर आपण सर्वजण साहेबांच्या माध्यमातून, सुनील तात्यांच्या माध्यमातून, आपल्या मित्रपरिवाराच्या माध्यमातून जेवढा मला मॅडम या शाळेसाठी करता येईल तेवढा आम्ही करणार आहोत. दिलदार मनाचे दिलदार राजे यांचे आम्ही सर्व मावळे आहोत. महाराज साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. यानंतर आमचे मार्गदर्शक महाराजांचे विश्वास सहकारी ॲडव्होकेट विकास पवार सर यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करतोय.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर, व्यासपीठावर आज आपण या ठिकाणी जमलेलो आहे. मुलांचे सहभाग शाळेतला जो आहे हा बराच वेळ आज दिवस झालं सकाळपासून बराच वेळ बसलेली आहे. आपल्या या महाराजांच्या, आपले लाडके महाराज खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले शिवाजी महाराजांचे थेट तेरावे वंशज आहेत. महाराजांनी कधी गोर गरीब उच्च नीच कधीच बघितलेलं नाही. अशा या छोट्या शाळेमध्ये कार्यक्रम करण्यासाठी सातारच्या पहिल्या नगराध्यक्ष आहेत लोकनियुक्त रंजनाताई आहेत, गीतांजलीताई आहेत, अश्विनीताई आहेत, गाडे साहेब आहेत, मार्ले साहेब, चीफ ट्रस्टी आहेत आपले टक्कर साहेब, सुवर्णाताई, राजाभाऊनी तर भरपूर या शाळेसाठी योगदान दिलेलं आहे. मी गेली पंधरा वर्ष शाळेसाठी पण कायम सहकार्य करत असतो, कायदेशीर सल्ला असेल किंवा इतर कोणत्याही माध्यमातून. आताच रंजनाताई बोलल्या त्याप्रमाणे शाळा ही नवीन मॅनेजमेंटमध्ये चालू.
अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ कौन, मैं हूँ कौन, मैं हूँ कौन, मैं हूँ मैं हूँ मैं हूँ कौन। मैं हूँ डॉन, मैं हूँ डॉन, मैं हूँ मैं हूँ मैं हूँ डॉन।